नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजीत मराठा महासंघ व सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने शिवतीर्थ परिसरात रास्ता रोको आंदोलन. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार पुन्हा एकदा नव्या आंदोलनाची हाक दिली. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सगळे सोयऱ्यांचे आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा ही आंदोलनाची दिशा प्रत्येक गावासाठी ठरवली. या आंदोलनामधून परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना अडचण येऊ न देता, त्याचबरोबर शासकीय पदावर असलेल्या आमदार, खासदार, मंत्री यांना आपल्या दारात येऊ देऊ नका, त्याचबरोबर निवडणुकीची आचारसंहिता मोडू नका अशा प्रकारचे आदेशही देण्यात आले. मराठा आरक्षण मिळेपर्यंत निवडणूक घेऊ नये, निवडणूक घेतली तर राजकीय पक्षांच्या गाड्या गावात आल्या तर त्यांना आपल्या गावात घ्यायचे नाही असा विचारधारा घेऊन या आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. त्यामुळे आज इचलकरंजीसह संपूर्ण परिसरातील समस्त सकल मराठा समाज बांधव रस्त्यावर एकवटलेला दिसून आला. पाहूया काही मराठा समाज बांधवांच्या निवडक प्रतिक्रिया. बघत राहा फक्त Shivrajya News.
Maratha क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार गेली आठ महिने जे आंदोलन चालू आहे, आपल्या मराठा समाजाच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की ओबीसी प्रवर्गातून आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु या सरकारनं आपल्याला दहा टक्क्याचं जे आरक्षण दिले त्याचं सकल मराठा समाजानं अभिनंदन केलेलं आहे. परंतु आपली जी प्रमुख मागणी होती की ओबीसी प्रभागातून आपल्याला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे, यासाठी आपण जी मागणी केलेली होती त्यासाठी सरकारने आपला कोणताही विचार न केलेल्यामुळं आपल्याला या आंदोलन करण्याची पाळी आलेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी आज संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला आज आंदोलन करण्याचा आदेश दिलेला आहे. त्यांच्या आदेशानुसार आज आपण या ठिकाणी शिवतीर्थावर आंदोलन केलेलं आहे आणि पुढचा आदेश आपल्याला तीन तारखेला अखंड एका ठिकाणी इचलकरंजी चक्काजाम करायचे आहे. त्या त्यामुळं मनोजदादा जरांगे पाटील ज्या ज्या वेळेला आदेश येईल त्या त्या आदेशाची आपण अंमलबजावणी करायची आहे. आणि आज आजचं हे आंदोलन संपलं असं मी जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेवीस फेब्रुवारी मराठा योद्धा आपले जरांगे पाटील साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्राभर चक्काजाम आंदोलन करण्याचा आदेश आला होता. त्याचीच अंमलबजावणी म्हणून आपण इचलकरंजी वासियांच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर जे आंदोलन चालू आहेत त्याचाच एक विषय घेऊन आपण इचलकरंजीमध्ये शिवसेनेचे चक्काजाम जाम आंदोलन केले. ह्याच्या पुढचे जे आदेश काय येतील ते जरांगे पाटील जर सांगतील त्या पद्धतीने आंदोलन होतील आपली. आणि जे आमचे सगळेश्वराचा विषय आहे तो ओबीसी मध्ये आरक्षण मराठ्यांना मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे एवढं म्हणून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.